टाइमवर हे होते.
तर आमच्या मामाच्या हळद आहे, आज आम्ही हळदीला चाललोय आणि आता तुम्ही पुढे बघालच कोण कोण आहेत तिथे. आम्ही दुंदऱ्याला चाललोय, बघा कोण कोण आहे. रोहित, सारू, बाबा,
तू बाबा पॅन्टला पाहिजे, बूट लागतात.
मम्मी, ऋतू, आमचे हे असं.
वरती कुठं नको ना, अशीच थांब ना.
1 hour later.
सारूची बेकार अवस्था झालेली, झोपले होती. आयुष काय रे, काय खातोय?
अरे बापरे, हाय, चालूच का?
ए, एवढं कालोखात का बसलेत? तर आमच्या मामीची तयारी झाली नाही, तर मामाचं असं म्हणणं आहे, तू जा तयारी कर, मी चावी ठेवतो.
आम्हाला टाइम
हा मग टाइम लागतो तयारीला.
कलिंगड खाता का?
जा झोप तू. केस किती वाढले तुझी? कशी काय वाढली?
कशी काय आम्हाला सांग.
कशी वाटते? मस्त.
बस.
पण तू केस वाढली कशी काय एवढी? आईला हेअरस्टाईल करायला आलत्या नाही तर लाईटी गेल्यात. आता दोघे जणी एवढूसा तोंड करून बसल्यात. आ स्मिरू, ए स्मिरू, बघू तू कशी दिसताय. इकडे ये. कुणी केलं तुझं मेकअप? अरे झाली का?
ओके.
झाली ना? काय काय करू, काय करू बोल.
अगं नीट काढ.
काका तुम्ही काय करतायत? रोशनी
ताई आहे तुझी
निघल्या ग, निघल्यात करवल्या नुसतं फोटो बये बये.
बघत का आता, बघत का तू?
यांचे केस राहिलेत. मी तर बोलतो लाईटच यायला नाही पाहिजे.
आम्ही लाईटीची सोय करतो.
काय काढू तुझा मावशी?
फोटो.
केस केस राहिले केस. आता या इथंच राहणार आहेत, नाचायला बिचायला काही विषयच नाही यांचा, कारण की यांचे केसच बांधून नाही झालेले आहेत. काका या अशीच राहणार आहेत आता, केस बिस काय नाही व्हायची यांची.
त्यांचा चेहरा बघ, चेहरा बघ दोघींचा बघ.
तिकडे जाईल तिकडे फोटोशूट नुसता, नुसता फोटोशूट.
हा, एक नंबर दिसता हा सगळी. हा, नवीन नवीन जोडपा बसलेत. मामा, झाली का तयारी? भारी होय, भारी दिसत एकदम. ही बघ दीदी. आगीन गाडी ती, आगीन गाडी, ट्रेन ही बघा, ट्रेन आमची पुरतच नाही तर आमच्या मावश्या काय करणार. आगीन गाडी आली. आलेलो आहेत आता हळदीला, मावश्या पण आल्यात. बघूया आता. आमची फॅमिली आलेली आहे, गँग. आ आरुष, आरुष तू फेमस झालेस. आमची ज्योती मावशी बघा, सगळे आलेले आहेत.
बघा आमची.
बस संपता संपाची ना आमची गँग कॅमेऱ्यात <laughs> संपच नाही.
अजून एक गाडी पोचली नाही तर.
हा, अजून एक गाडी येतोय. आणि त्या बघ बिन केसावाल्या केसर झाले अजून करून. दुर्गेश नवरा मामा आपल्या मावशींचे नंबर आता नाही संपायचे. मम्मी ना मावशी घेऊन झाला, आम्ही आलोय जेवायला ना ग.
जेवायला.
काय पंगत
एकदाच मटन.
हे गोप पंगत लागले. जेवायला बसले बाव. तसं का हरवले हो? आईला आईला तू का हरवलेस का? आय, तू का हरवले?
हरवलंय मी, फॅनची हवा खायला आलोय. थांब चल.
आमच्या मावशीचा बसल्या गप्पा मारायला.
हा.
मामीला कसला टेन्शन आलं. बाबा, ही पण एवढी सॉंग आहे चिल्लर पार्टी.
चल तू पण ये.
तू एवढा मोठा बसला त्यांच्यात.
तिला घेऊन बसलोय मी.
अरे बा, ती बघ तिला लागे नाही. ते पॅन शोधतान नुसती पॅन शोधतान. कोणचा काय ना कोणचा काय या तिघे बघ ना. अय अय.
हाय गाईस, आता आम्ही गेम खेळत आहेत, तुम्ही बघू शकता. इथं हल्दीला आले होते आम्ही, तर आम्हाला कंटाळा आला, तर आम्ही गेम खेळतो, मग नाचू.
ती बोल स्वरा तू.
हाय गाईस, फक्त बोला अजून काहीतरी. मला मारते काय ग तू?
जिंकलाय कोण गेम मध्ये?
आ?
जिंकलाय कोण गेम मध्ये?
आता आम्हीच खेळायला स्टार्ट केले.
ए कोणचं काय तो गोल्या बघ, गोल्या बघ. कली असेल तिकडं कधीशी उभा आहे. फोटो काढायला तुला काय आले?
टाइमपास चालू आहे आमचा सगळ्यांचा.
तो मावशीचा आमचा फोटोशूट. हा तिथं तडव तडव. अगं आवर एकदाशी काढ. ती बघ बघत बसल्या. ती बघ, ती बघ काय करतोय.
नवऱ्याचा दाखवू, नवऱ्याचा.
मेन करवली.
लावला आईसने एवढं लावलं का?
काय रे सांगते तिला.
केस असं.
एकदाशी बांधलं
ए तनुआ, तन्वे, तनुआ, बाजूला ना.
केस, एकदाशी बांधलं ताई.
अरे बाजूला ना. हा मस्त.
साईड शीट. ए रोशनी, एवढी मेकअप केले मग हिला का?
नाही अरे बाई. कुठे आहे ती? कुठे आहे? हे बघ, मामांची तर चालले.
बसून जावाय.
स्मिरा, स्मिरा, ए स्मिरा,
ती मागे लागले ना.
आम्ही नाचणार आहोत. काही नाही तिला, मामांची इथे जायचे.
त्या पॉकेट द्यायला चालले सांग.
चला, आम्ही चाललो घरी. काका, बाय. बाय. आता करा आता. मामा, एवढं लेट का? असं आहे का?
1 hour later.
अशा प्रकारे आम्ही आलोय घरी आता. तर आता आम्ही पण चाललोय घरी. माझी सुट्टी पण संपले, 3 दिवस होते. तर हा ब्लॉग मी आता इथे एंड करते आणि ब्लॉग नक्की बघा आणि कमेंट करून सांगा हा ब्लॉग कसा वाटला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye.